नमस्कार, Properties in Konkan. आज आपण चाफेमध्ये प्रॉपर्टीला व्हिजिट केले आहे. ही प्रॉपर्टी 19 एकर आहे. प्रति एकर 12 लाख रुपये आहे व तुम्हाला या प्रॉपर्टीमध्ये दगडी कंपाऊंड, पाण्याची सोय व विजेची सोय आहे व आपल्या जमिनीकडे जाणारा रस्ता कच्चा आहे. आपली प्रॉपर्टी मेन हायवेपासून 1 किलोमीटर अंतरावर आहे व हा प्लॉट कातली प्लस टेबल आहे. आपल्या प्लॉटला लागून NA plotting केलेले क्षेत्र आहे व हे प्लॉट सर्व गेलेले आहेत. आपल्या प्लॉटमध्ये जर तुम्ही घेतलात तुम्हाला प्रॉफिटसुद्धा भेटेल. तुम्ही हे प्लॉटिंग करून विकू शकता आणि तुम्हाला तुमचा प्रॉफिट भेटून जाईल. आणि इतर काही मदत पाहिजे असेल तर आम्ही तुम्हाला मदत करू. जास्त माहितीसाठी तुम्ही दिलेल्या वरून नंबरांवर कॉल करा. धन्यवाद.